काय मित्रांनो, माझं नाव रुद्र देवेंद्र नालट आहे. मी धर्माबादमधला राहणार आहो आणि माझा जिल्हा नांदेड. तुम्ही एक गोष्ट सांगा, मी तर तुम्हाला सगळेच चॅनल दाखवतो, एक चॅनल नाही दाखवलेला आहे. ऊन पडू आलो आपण जास्त जास्त काय खातो कमेंटमध्ये सांगा मला. सांगा, सांगू नाही शकत आहे मी, सांगू आता. ते हाय गोला, किती मस्त राहते थंड आणि उन्हाळ्यामध्ये खातो मस्त, मित्र लोकांसोबत खातो शाळा सुटल्यावर याच्यासोबत. तर आता तुम्हाला एकदम मस्त फेवरेट आहे, माझ्या आई पप्पा दीदी मी फेवरेट आहे. आणि गोलावाला ते बनवते ना, ते चांगला गोला म्हणजे काला खट्टावाला गोला लय मस्त आहे. चला आता तुम्हाला ते दुकानापाशी नेतो, चला आता आम्ही चाललो आता. चला माझ्या चप्पल घालतो. चला आता आता गेट खोलूया. आता आलेला मित्रांनो गोल्लाच्या दुकानामध्ये, तुम्हाला त्या दादासोबत भेटवतो, एकदम चांगला गोल्ला बनवते. हे बघा, हे काका, तुमचं नाव काय काका?
शेख जावेद आहे माझं नाव.
हो का?
धर्माबादमध्ये आपली बंडी लई फेमस आहे गोल्याची. उन्हाळ्यामध्ये लोक लई खातात गोळा ते.
हां.
आम्ही आलेला हा गल्लीचं नाव.
धर्माबादमध्ये तुमच्या गोल्याचं खूप नाव निघते, खूप फेमस आहे तुमचा गोला.
होय.
तर काला खट्टा गोला केवढाच आहे तुमच्याकडे?
10 रुपयाचा.
10 रुपयाचा. अरे बापरे, आम्ही लहान लहान होतो तर 1 रुपयाचा गोला मिळत होता आणि आम्ही खूप आवडीने खात होतो. पण आता महागाई खूप वाढलेली आहे, पण तुमच्या गोल्याचं खूप नाव चालते आपल्या धर्माबादमध्ये.
होय. होय.
तुम्ही एकदम फेमस गोल्यावाले आहात. मी आणि माझा मुलगा आणि माझ्या घरचे सर्व मंडळी तुमच्याकडचा गोला खातात म्हणजे खातातच. आम्ही तुमची आतुरतेनं वाट पाहतो. छान, एक नंबर. आता दाखवा तुम्ही कसा गोला बनवता.
नाव नाव घ्या, हे नाव घ्या की बंडीचं तिकडून.
ह्या बंडीचं नाव बघूत आपण. चला, हे याच्यावर लिहून आहे बघा, इकडून लिहून आहे. अरे इथं लिहून आहे. हे जाऊन आलं ते नावच आहे का इथं नाव लिहून.
रंगीन आईस गोला, वा वा, धर्माबाद पुरा नाव रोशन करून टाकलं तुम्ही. रंगीन आईस गोला धर्माबाद, वा वा, व्हेरी नाईस भाऊ. बनवा आता मस्त काला खट्टा गोला बनवा आणि आम्हाला खुश करा. तसंच आम्ही रोजच खातो. आज आमच्या प्रेक्षकांना समजलं पाहिजे की तुमचा गोला कसा आहे.
आता गोला बनवू आलाय.
हे बघा,
हे बघा कसे दाबू आले हाताना, ते मस्त गोला बनवत आहेत. हा हे बघा, तुम्हाला सगळं दाखवते. हे अरे थंड थंड वाटायला हे टाकले त्याच्यात.
कोणत्या कोणत्या प्रकारचे कोणते कोणते गोले आहेत तुमच्याकडे?
हे बघा
पूर्ण कलर आहेत आमच्यापाशी.
अच्छा, कोणता गोला जास्त खातात मुलं?
किती किती
10 रुपयाचा काला खट्टा.
काला खट्टा आम्ही लहान होतो तर खूप खात होतो.
हे बघा करू आले ते काला खट्टा गोला बघू शकता. हा हा हा, तोंडात पाणी सुटलं असेल माझ्या तर, लय सुटत आहे, बघू शकता.
द्या मला, द्या पहिले.
अरे बापरे.
माझे पप्पा खवाले, एक खाऊन घेतले.
रंगीन, व्हेरी नाईस. काला खट्टा माझ्या आवडता.
हा बघ जरा, माझे पप्पा गोल्ला खात आहे. हे काकाचे म्हणणे आहे. यांचा फोन नंबर घेऊन घ्या. हे बघा, घेतले, बघू शकता. निंबू सरबत बी आहे यांच्याकडे, बघू शकता. हा यांची बंडी आहे. हे बघा, यांचा आईस गोलाचा बघून घ्या. शकता मित्रांनो, माझा गोला बनवायला काला खट्टा माझा फेवरेट आहे हा कलर. आता बघा, माझा गोला बनवायला. हे बघा, हे कलर टाकवायला. हे बघा, तुम्हाला कलर जोडून दाखवतो. हे काही कलर नाही, मस्त आहे बघा. माझा फेवरेट आहे. माझ्या पप्पाचं पहिलेच खाऊन घेतले माझावाला. हाय, हे बघा यांचे कलर चेरी.
काला खट्टा, काला खट्टा दाखव आपल्या प्रेक्षक वर्गांना.
हे देखो काल खट्टा.
हा.
हाय, अरे काका मला देवाले. अरे हातात नाही वाले, बघा कसा घेऊ हातात.
घे रुद्रा.
हा, एक घेतले काला खट्टा माझा गोला,
आठ आठ, खूप छान. हा.
अति सुंदर.
हॅलो.
आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि बेल आयकॉन ऑन करा.
हॅलो.
माझे न्यू एपिसोड तुम्हाला येत जाईल. चला मग भेटूया उद्या तेलाच्या फॅक्टरीमध्ये.
हॅलो.
चला बाय.
इधर शिवाय.